नमस्कार, welcome to my channel create simple and easy. जेवण, नाश्ता, सकाळचे टिफिन्स तसेच स्नॅक्स तयार करणं हे सर्व आपल्या रोजच्या कामाचा भाग आहे आणि हे करताना वेळ तर लागतोच. सकाळचे डबे आणि नाश्ता तयार करताना किती घाई होते, हो ना? हे सर्व करताना आपल्याला रिलॅक्स वाटावं तसेच आपल्या घरातल्यांनी घरचंच हेल्दी अन्न खावं असं आपल्याला वाटत असेल तर थोडीशी प्लॅनिंग, preparation, ऑर्गनायझेशन हे करणं गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमधून मी हेच सर्व तुमच्याशी शेअर करणार आहे. So let's get started. जेवण बनवताना सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे ग्रॉसरी. त्यासाठी काही सोप्या ट्रिक्स यूज केल्या तर हे कामसुद्धा सोपं होऊन जातं. ते म्हणजे आपण जेवण बनवताना काय शिल्लक आहे, काय संपत आलं आहे हे आपल्याला माहिती असतं. त्यानुसार मोबाईल किंवा एका नोटबुकमध्ये डे टू डे लिहून ठेवणे, यामुळे किराणा सामान भरताना easy होतं. नेक्स्ट, मी रिसेंटली संपूर्ण अशी एक लिस्ट बनवली आहे. म्हणजे जेवण किंवा पदार्थ बनवताना ज्या काही गोष्टी लागतात त्या सर्वांची अशी लिस्ट केली आहे. सामान भरण्याआधी ती मी एकदा वाचते, म्हणजे सामान आणताना काही विसरायला नको. या लिस्टमध्ये मी काय काय इन्क्लूड केलं आहे ते पाहायचं असेल तर तुम्ही याचं स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता. तसेच जेव्हा आपण मार्केटमध्ये जातो तेव्हा पॅकेट फूडचे छान छान ऑप्शन असतात. आपल्याला ते फारच ॲट्रॅक्टिव्ह वाटतात, पण हेल्दी ऑप्शन काय आहेत तर रॉ मटेरियल म्हणजे सर्व प्रकारच्या डाळी, कडधान्य, तृणधान्य आपण तर घेतोच, पण त्या व्यतिरिक्त ड्रायफ्रूट्स, मखाना, कुरमुरे, शेंगदाणे एक्सेट्रा असं काही गोष्टी घरात आणून ठेवल्या तर त्यापासून आपण छान छान हेल्दी स्नॅक्स, ब्रेकफास्ट ऑप्शन आपण बनवू शकतो. जसं की ड्रायफ्रूट्सचे लाडू, कुरमुरे चिवडा, भेळ, पीनट बटर, चिक्की एक्सेट्रा. यूट्यूबवर सर्च केलं तर कितीतरी आपल्याला आयडिया मिळतात. ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करा. घरी जर आपण वेगवेगळे पदार्थ ट्राय केले तर लहान मुलांचा घरातील पदार्थ खाण्याचा इंटरेस्टसुद्धा नक्की वाढतो.
ग्रॉसरी किंवा किराणा सामान यासोबतच जेवण किंवा विविध पदार्थ तयार करण्यासाठी महत्त्वाचं आहे ते म्हणजे भाजीपाला. मार्केटजवळ असेल तर आपण अगदी दररोज फ्रेश भाजीपालासुद्धा आणू शकतो, पण मार्केट लांब असेल किंवा ऑफिसला जाणाऱ्या स्त्रिया यांसाठी आठवड्याचा भाजीपाला घेऊन येणं सोयीचं ठरतं. आणि खूप सारा भाजीपाला आणल्यानंतर त्याचंही थोडं प्लॅनिंग केलं तर आपल्यालाच easy जातं आणि भाजी खूप काळ फ्रेश राहते. आम्ही नेहमी आठवड्याभराची भाजी एकदाच आणतो. आणल्यानंतर ती सर्वात प्रथम ज्या भाज्या धुवून ठेवल्यानंतरसुद्धा चांगल्या राहू शकतात त्या मी स्वच्छ धुवून घेते आणि बाल्कनीमध्ये छान ड्राय करून घेते. त्यानंतर कोथिंबीर किंवा पालेभाजी लगेच निवडून घेते आणि ती एका डब्यामध्ये सुती कापड ठेवून त्यामध्ये ठेवते, म्हणजे ते भरपूर दिवस छान राहतात. भाज्या अधिक काळ कशा फ्रेश राहाव्या आणि फ्रीज ऑर्गनायझेशन या विषयावर मी एक डिटेल व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये सर्व माहिती दिली आहे, तर तोसुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्यामधून तुम्हाला भरपूर आयडिया मिळतील. आणि मी फ्रीज नेहमीच ऑर्गनाईज करून ठेवते, म्हणजे जेवण करताना भाज्या पटकन घेता येतात आणि आपला वेळ वाचतो. जेव्हा मार्केटमध्ये आपण भाज्या आणण्यासाठी जातो त्यासोबतच फ्रूट्स, रताळे, मका असं काही आणून ठेवलं तर छोट्या भुकेसाठी ते बरं पडतं. पटकन आपण बिस्किट, वेफर्स, चिवडा असं काही खातो, तर त्याऐवजी हे जर हेल्दी ऑप्शन्स असतील तर आपल्या हेल्थसाठी ते कितीतरी चांगलं आहे. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे काही गोष्टींचं preparation. आपल्या घरात ज्या प्रकारचं जेवण किंवा पदार्थ बनत असतील त्यानुसार थोडंफार preparation किंवा पूर्वतयारी करून ठेवली तर वेगवेगळे पदार्थ बनवणं सोपं होतं. मी जेवढं लागेल तितकंच preparation करते, म्हणजे मी रस्सा भाजी करण्यासाठी कांदा खोबऱ्याचं वाटण, आलं लसूण पेस्ट आठवडाभर पुरेल एवढंच करून ठेवते. पण जर लाईट सारखी जात असेल तर अशा वस्तू फ्रीजमध्ये खराब होतात, तर मग फक्त जिऱ्या खोबऱ्याचं वाटण करून ठेवलं तरी चालतं. त्यासोबतच शेंगदाण्याचा कूट पण करून ठेवला तर खूप उपयोगी पडतो. वेगवेगळ्या भाज्या स्नॅक्स करण्यासाठी खूप उपयोगी ठरतं. आणि असं preparation करताना घरातील इतर माणसांचीसुद्धा थोडीशी हेल्प घ्यायची, त्यांचंही खायचं काम होतं आणि आपलंही काम होऊन जातं. <laughs> तसेच आपण रवासुद्धा भाजून ठेवू शकतो, जेणेकरून वेळेवर शिरा उपमा करताना घाई होणार नाही. अजून गूळ असा डब्यामध्ये चिरून ठेवू शकतो, म्हणजे एखाद्या पदार्थासाठी लागला तर पटकन चमच्याने तो घेता येतो, कापत बसायची गरज लागत नाही. अशा कितीतरी छोट्या छोट्या गोष्टी आहेत का त्याचं आपण preparation करून ठेवू शकतो.
किराणा सामान भरताना धणे, जिरे तसेच इतर काही खडे मसाले जास्त प्रमाणात भरते, जेणेकरून मला घरीच विविध प्रकारचे मसाले तयार करता येतील. महिन्यातून एकदा धणे पावडर, जिरे पावडर, सांबार मसाला, कधीतरी दाबेली मसाला किंवा पावभाजी मसाला मी घरीच तयार करते. रेडीमेड मसाल्यांपेक्षा घरी बनवलेल्या या मसाल्यांची चव कितीतरी पटीनं छान लागते. तसेच मी विविध प्रकारच्या चटण्यासुद्धा करते. यूट्यूबवर हेबर्स किचन, सरिताज किचन असे अजून कितीतरी छान छान यूट्यूब चॅनल्स आहेत की त्यावर परफेक्ट रेसिपी दिलेल्या आहेत, तर त्या पाहूनच मी करत असते. सुट्टीच्या दिवशी किंवा संध्याकाळी असे चटपटीत स्नॅक्स खाण्याची इच्छा झाली तर आपल्याकडे पुदिन्याची चटणी आणि आंबट गोड चटणी असायलाच हवी. तर त्याचंसुद्धा मी preparation करून ठेवते. पुदिना, कोथिंबीर, लिंबू, जिरं असे काही मिक्स करून ही पुदिन्याची चटणी मी पाणी न घालता तशीच वाटते आणि फ्रीझरमध्ये ठेवते. तसेच चिंचगुळाची चटणी करून ठेवते. मग ओली भेळ म्हणा किंवा मुलीला टिफिनला देण्यासाठी काय बनवायचं असेल किंवा शेवपुरी, पाणीपुरी असं काही करायचं असेल तर अजिबात वेळ लागत नाही. या सगळ्या गोष्टी अशा पटकन होतात आणि बाहेर खायला जाण्याची गरज लागत नाही. तर तुम्हीसुद्धा या अशा दोन चटण्या घरी तयार करून ठेवा आणि पहा, बाहेर स्ट्रीटवर पाणीपुरी, शेवपुरी न खाता तुम्हीसुद्धा घरीच खाल. तसेच जेवणामध्ये पुलाव करतानासुद्धा या पुदिन्याचा चटणीचा वापर करते किंवा चपातीचा पिझ्झा बनवायचा असेल तर ॲज अ सॉस म्हणूनसुद्धा चपातीला तो लावते. तर किचनमध्ये मी जेवणासाठी अशा प्रकारे प्लॅनिंग आणि preparation करत असते. तुम्ही कशा प्रकारे प्लॅनिंग करता मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.